पश्चिम भागातील लोकशाही पद्धतीने चालणारी पहिली आणि एकमेव बँक म्हणजे यशवंत बँक आहे. खरं तर आवर्जून सभासदांना सांगायचं की संचालकांना कर्ज घ्यायचा काय अधिकारच नाही, पण मी येणार कर्ज देणार, मी फेडणार नाही, मी माझ्या दारूच्या बाटलीवर पैसे उडवणार, असलेही धंदे मी चालू केला नाही. गेली तीस वर्ष कोणाला कर्ज देताना त्याची शेती किती आहे, त्याचे उत्पन्न किती आहे, त्याचे भाऊ कसा चालतो, त्याची बहीण का आहे आणि मग त्याच्या कर्जावर ते कर्जाची सही कुठं करायला जायचं ह्याचा विचार केला जायचा. पण एकनाथ पाटील चेअरमन झाल्यापासून असा कुठेही विचार एकाही व्यक्तीला कुठं अडचण झाला असेल त्याने आम्हाला येऊन समोर सांगावं. दुसरा विषय, तीस वर्ष ते चाळीस वर्ष ही फक्त शहात्तर कोटीवर ठेव असणारी बँक होती, आता एकशे सत्तर कोटीच्या ठेवीवर गेली. एक हजार युवकांना अण्णासाहेब महामंडळाच्या माध्यमातून एक हजार युवकांना व्यावसायिक बनवलं. बऱ्याचदा आरोप होतात किंवा आरोप मुद्दामहून घडवून आणायचे प्रयत्न केले जातात की नोकर भरती नोकर भरती. मला आवर्जून सांगायचं आहे की एक हजार लोकांना ज्यावेळी व्यावसायिक बनवलं त्यावेळी त्र्याऐंशी लोकांना भरलं म्हणून लोकांना वाईट वाटायची गरज काय? आपल्या भागातील पश्चिम भागातील लोकशाही पद्धतीने चालणारी पहिली आणि एकमेव बँक म्हणजे यशवंत बँक आहे. इथं लोक आवर्जून येतात, आवर्जून भांडतात की का देत नाही मला कर्ज, मी काय फेडणार नाही का? आणि बऱ्याचदा विरोधकांनी काय किंवा एक मुद्दाम असा एक प्रोपागंडा केला जातो, काय प्रोपागंडा, हे कर्ज फिटलं जात नाही. ज्यावेळी एकशे सत्तर कोटी आता पाच हजार लोकांनी कर्ज घेतले, त्यातली तीनशे ते चारशे लोक फक्त नॉमिनी याच्यामध्ये आहेत, पण झिरो एनपीए मध्ये आहे. मग त्यांनी फेडलं का नाही? मग आम्हाला कुठे कमी पडत आहे? ही एक वस्तुस्थिती आहे. त्या माध्यमातून अजून एक गोष्ट आहे, नॅशनलाइज बँकेला क्रेडिट कार्ड दिलं जातं, तसेच मोठमोठी कर्ज दिली जातात. आज आमचाही बँकेचा विचार चालू आहे की कोणतीही कागदाची प्रोसेस न करता आपल्याला क्रेडिट कार्ड चांगल्या पद्धतीनं देण्याचा विचार चालू आहे. मग ही बँक प्रगती पथावर नेण्यासाठी अन्य काय तुम्हाला घडामोडी करायची असतील किंवा अन्य तुमचे काय प्रस्ताव असतील, जास्तीत जास्त व्यावसायिक बनवायचे असतील, नोकरीच्या मागे आज मराठी आपल्या आंदोलक आहेत, बऱ्याच शासनाच्या स्कीम आहेत. आज न्हावी, शिंपी, कुंभार यांना शासनानं चेअरमन साहेब आत्ताच एक मला वाटतं एक दोन महिने झालं स्कीम जाहीर केलेली आहे. तुरंत म्हणजे कोणी असेल ह्या बारा बलुतेदारांना एक एक लाख रुपये तुरंत देण्याची व्यवस्था चालू झालेली आहे शासनातर्फे. मग ही आपल्याला जर करायची झाली तर नॅशनलाइज बँक पाहिजे.
मग तुम्ही सगळे आपलं शेतकरी शेतातलं काम करून येणार, मग नॅशनलाइज बँकेत आमचे कोण कर्मचारी ओळखीचे नसणार, त्या ठिकाणी तुम्ही जाणार, मग त्यावेळी परत तिथं डोकं आपटणार, परत इकडे येणार, मग ह्यांना विनंती करणार. हे न करता आम्ही आजही तो विचार चालू आहे आमचा की ह्याही व्यवस्था आमच्या यशवंत बँकेतनं तुम्हाला देण्याचा. आज अर्थव्यवस्था चार पॉईंट पाच ट्रिलियन आणि फाईव्ह पॉईंट ट्रिलियन कडे चाललेले आहे. फाईव्ह पॉईंट ट्रिलियन म्हणजे काय तुम्हाला माहित आहे का? फाईव्ह पॉईंट ट्रिलियन म्हणजे गेल्या तीन वर्षापाठीमागे, एक पाच वर्षापाठीमागे आपल्या खिशात किती पैसे होते आणि आज सहज सहजरित्या तुम्ही खिशात हात घाला, आपल्या खिशात किती पैसे. याचा कुठेतरी तरुणांनी विचार केला पाहिजे, माझ्या माता भगिनीने विचार केला पाहिजे. मग हे येण्यासाठी आम्हाला सहज उपलब्ध होणारी कोणती बँक असेल, ह्यात कोण विचारवंत आहेत का नाही? मग हे देण्यासाठी पण धाडस पाहिजे, नाहीतर मी शहात्तर कोटीवर थांबणार, तुझी पात्रता नाही, असं नाही चालणार. एकशे सत्तर कोटीवर जायला जाते, पाच हजार कर्जदार होतात, त्यांना कधी आमच्या चेअरमननं कधीच अडवलं नाही. जिवंत उदाहरण देतो, डॉक्टर के एन पाटील तुम्ही बऱ्याचदा बुक वाचले असतील, फोटो वाचले असतील, पण त्याचा पहिला कर्जदार मी आहे. मी एक कोटीचं कर्ज घेतले, त्या एक कोटी कर्जावरून शंभर कोटीचा मालक तुमच्या समोर उभा आहे. पाहिजे तर कुठेही चौकशी करा, पाडळी खुर्दमध्ये करा, अख्ख्या बिल्डर लाईन मध्ये करा, उद्योग व्यवसायामध्ये करा. आणि बऱ्याचदा आज मला वाटतं सभेमध्ये चेअरमन साहेब बोललं जाते की कर्ज घेण्यासाठी मी या बँकेमध्ये संचालक होण्यासाठी काहीतरी आलो वाटतं. खरं तर आवर्जून सभासदांना सांगायचं की संचालकांना कर्ज घ्यायचा काय अधिकारच नाही. हा काय कर्ज घेण्यासाठी आम्ही इथे आलेलो नाही. पण युवक ह्या आम्ही एक माध्यमातून मोठं झालोय, ज्यांनी कर्ज दिलं त्या कर्जाचं सोनं केलं, फेडलं, त्याच्यावर मोठं झालं, शंभर कोटी रुपये मिळाले. प्राऊड फील व्हायला पाहिजे माझ्या मराठी माणसांना. अरे एक गरीब घराण्यातला मुलगा ज्या बँकेत कर्ज घेऊन एवढा मोठा माणूस होतोय, त्याचं काही कष्ट असेल तुम्ही कुठेही चौकशी करा पाडळी खुर्दमध्ये, बऱ्याच पाडळी खुर्दमध्ये बऱ्याच जणांचं या ठाणेकरांचे नातेवाईक आहे. हे पोटतिडकीनं का सांगायला तुम्ही आम्ही मोठं होऊया. मी वैयक्तिक चेअरमन साहेब तुम्हाला सांगावं असं वाटतं की मी माझा व्यवसाय करत असताना अठरा उद्योजक केला, ते करोडपती आहेत. चला पाडे दाखवतो, जे माझ्याकडे कामाला म्हणून आले पण ते आज मालक आहेत, माझ्या वरचे मोठे झाल्यात. कारण मी म्हणत नाही त्यांना कधी असं नाही, आमच्यात भेदभाव वगैरे काही नाही, स्वाभिमानानं आम्ही त्यांना मोठे केले. आज तुमच्या गावातील तरुणांना सांगतो की माझ्या काही इतर काय कार्यातून, इतर माध्यमातून तुम्हाला जर काही मदत असेल तर माझा नंबर आहे नव्याण्णव सत्तर वीस एकोणऐंशी एकोणऐंशी. मला कोणाची ओळख पण सांगत येऊ नका, तुम्ही या, तुमचं काय काम असेल ते घेऊन या. तुम्हाला व्यवसाय बनायचा आहे बना बना, बघा नाही के एन पाटील रात्री बारा वाजता फोन करा, तुम्हाला नाही मदत केली तर के एन पाटील नाव बदलून ठेवतो.
तुम्हाला काय पाहिजे? त्या बँकेत काहीही कमी पडू दिलं जाणार नाही, कोणत्याही कर्मचाऱ्याला इजा पोचली जाणार नाही, कोणत्याही कर्मचाऱ्यावरती कोणता अन्याय होणार नाही. पण मी येणार, कर्ज घेणार, मी फेडणार नाही, मी माझ्या दारूच्या बाटलीवर पैसे होणार, असलेही धंदे मी चालवून घेणार नाही. तुम्हाला आर्थिक चलनाला कुठंतरी ब्रेक लागला लागला त्यावेळी पळापळ होते. आपल्या राजकीय पोळी भाजण्यासाठी काहीही बरळ वकली जाते. ती बरळ तुम्हाला ज्यावेळी कर्ज स्वरूपात दिले ती आणि उपकार म्हणून दाखवली जाते. बऱ्याच ग्रामपंचायतीला काही फंड दिला फंड दिला म्हणून मिरवले जाते. मला कोणतरी हळूहळू काय एक मगाशी मला काहीतरी ऐकवात मिळालं, हे गगनबावडा गावातलं एक गाव आहे, त्या गावाला फंड मंजूर झाला. त्या आमच्या महाशयाने तिथं कमिशन तीस टक्के मिळत नाही म्हणून ते पत्रे परत नेले. आजही ते पत्रे बसले नाहीत. आता काहीतरी परवा मंजूर झाला जिल्हा परिषदच्या माध्यमात. मग कमिशनसाठी जायचं का? उद्या तुम्हाला जर सत्ता आमच्या हातनं गेली आणि ते मंडळी आले तर तुम्हाला एक लाख रुपये देतात, म्हणजे मी तुला कर्ज दिलाय बरं आहे, तू माझा पायी कायस, असं चालणार का? नाही चालणार. तुम्ही फोन करून मला आवर्जून सांगा, डॉक्टर साहेब तुम्ही चुकीचं बोलताय. तुम्हाला मी नंबर माझा शेअर केलेला आहे. मी एवढीच विनंती करेन, येणाऱ्या चोवीस तारखेला कबशी चिन्हावर आपल्या नातेवाईकासहित आपल्यासहित सर्व समावेश युथ युवक वर्गिणी महिला मंडळी जास्तीत जास्त मत देऊन आम्हाला विजयी करण्याचं संधी द्यावी, आपली सेवा करण्याची आणि आमची बँक नॅशनल लेवलपर्यंत नेण्याची संधी द्यावी, एवढं बोलून मी माझी रजा घेतो.